विदाऊट परमिशन एखाद्या महिलेचा कुणी फोटो किंवा व्हिडिओ काढला तर तो गुन्हा ठरत नाही. हे मी नाही, हे सुप्रीम कोर्ट म्हणताय. कोलकात्यामधील एका प्रकरणात सुनावणी देताना सुप्रीम कोर्टाने वॉयरिझमवर भाष्य केलंय. वॉयरिझम म्हणजे नेमकं काय हे पहिले तुम्हाला सांगते आणि त्यानंतर हे प्रकरण नेमकं काय आहे ते सुद्धा समजून घेऊ. जर एखादी महिला प्रायव्हेट स्पेसमध्ये असेल, म्हणजेच जर ती वॉशरूममध्ये असेल किंवा एखादी सेक्शुअल ऍक्टिव्हिटी ती जर करत असेल, जेव्हा तिच्या शरीरावर कपडे नसतील किंवा तिने फक्त अंतर्वस्त्र घातलेले असतील, तेव्हा तिच्याकडे बघणं किंवा तिचे फोटो किंवा व्हिडिओ काढणं म्हणजे I P C section three fifty four C अंतर्गत गुन्हा ठरतो. यालाच वॉयरिझम असं म्हणतात. एखाद्या व्यक्तीने असं जर केलं आणि तो पकडला गेला तर त्याला एक ते तीन वर्षांची शिक्षा आणि दंड सुद्धा भरावा लागतो. हे प्रकरण काय होतं तर कोलकात्यामधील एक महिला जिचं नाव होतं ममता अग्रवाल. ममता अग्रवाल त्यांच्या काही साथीदारांसह एक प्रॉपर्टी बघायला गेलेल्या होत्या आणि त्यावेळेला एका व्यक्तीनं त्यांचे जबरदस्ती फोटो आणि व्हिडिओ काढले. त्यानंतर हे सगळं प्रकरण कोलकाता हायकोर्टामध्ये गेलं. ममता अग्रवाल यांचा असा दावा होता की त्या व्यक्तीनं त्यांचे फोटो आणि व्हिडिओ काढल्यामुळे त्यांच्या प्रायव्हसीचा भंग झालेला आहे. त्यामुळे त्या पहिले कोलकाता हायकोर्टात गेल्या आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये हे सगळं प्रकरण गेलं. आता सुप्रीम कोर्टाने यावेळी महत्वाचं भाष्य केलं आणि वॉयरिझम म्हणजे काय याचाच अर्थ सांगण्याचा प्रयत्न सुप्रीम कोर्टाने केला. सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय घडलं हे तुम्हाला सांगते. न्यायमूर्ती एन कोटेश्वर सिंग आणि मनमोहन यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडली. यावेळी सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की कोणतीही महिला खाजगी कृत्य करत नसताना तिचे फोटो किंवा व्हिडिओ तिच्या संमतीशिवाय काढले तरीही ते भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे चोपन्न सी अंतर्गत वॉयरिझमचा गुन्हा ठरत नाही. म्हणजेच काय, जर एखादी महिला पब्लिक प्लेसमध्ये असेल आणि त्यावेळेला तिचा कुणीतरी जर व्हिडिओ किंवा फोटो काढला असेल तर तो वॉयरिझम ठरत नाही, त्या व्यक्तीवर अशा वेळेला गुन्हा दाखल होऊ शकत नाही, हेच सुप्रीम कोर्टाने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुप्रीम कोर्टाने वॉयरिझम बद्दल जे भाष्य केलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं, तुमची याबद्दलची नेमकी मतं काय आहेत ते कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.